ग्रॅव्हिटेशन. ठीक आहे. सगळ्यात फर्स्ट पेजला इंट्रोडक्शन दिलेलं आहे की ग्रॅव्हिटेशन किंवा ग्रॅव्हिटीचा शोध कसा लागला, तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. कसा लागला? न्यूटनच्या डोक्यावर ऍपल पडलं आणि ऍपल पडल्यानंतर ग्रॅव्हिटीचा शोध लागला, बरोबर बरोबर. मग तो विचार करायला लागला की ऍपल खाली का पडलं, सगळ्या गोष्टी वरून खाली का पडतात, का पडतात? ग्रॅव्हिटीमुळे पडतात. का पडतात? ग्रॅव्हिटीमुळे पडतात. ठीक आहे. सगळ्यात पहिलं दोन प्रकारचे फोर्सेस समजून घेणं इम्पॉर्टंट आहे. फोर्सेस, फोर्स म्हणजे काय असतो? Pull or push. ऑब्जेक्टला जर तुम्ही पुल ऑर पुश करता त्याला काय म्हणतो आपण? फोर्स म्हणतो. ठीक आहे. दोन प्रकारचे फोर्सेस आहेत, दोन प्रकारचे फोर्सेस आहेत. फॉर्म्युला नाही सांगत आहे मी, फॉर्म्युला एम ए आणि एम जी. ठीक आहे. दोन प्रकारचे फोर्सेस आहेत या चॅप्टरमध्ये स्टडी करायचे. ते कोणते आहेत? एक आहे सेंट्रीपिटल फोर्स आणि दुसरा आहे सेंट्रीफ्युगल फोर्स. दोन्ही फोर्स मध्ये काय डिफरन्स आहे पहा बरं. सेंट्रीपिटल फोर्स हा असा फोर्स असतो जो काय करतो, जो काय करतो, सेंटरकडे अट्रॅक्ट करतो. असा फोर्स जो कुठे डिरेक्टेड असतो? Towards the centre. जर सपोज आपण थ्रेडला स्टोन बांधला तर स्टोन कुठे अट्रॅक्टेड असतो? असा फिरवल्यानंतर स्टोन कुठे अट्रॅक्टेड असतो? सेंटरकडे अट्रॅक्टेड असतो ना, बरोबर. त्याला काय म्हणणार मग? Centripetal force. असा फोर्स जो कुठे डिरेक्टेड आहे? डायरेक्टेड टुवर्ड्स the centre, सेंटरकडे directed असेल त्या फोर्सला काय म्हणणार आपण? सेंट्रिपिटल फोर्स म्हणणार. मग असा फोर्स जो सेंटरपासून आहे त्याला काय म्हणणार मग? Centrifugal force, away from the center. असा फोर्स आहे ज्याचं डिरेक्शन कसं आहे? अवे फ्रॉम the centre, त्याला काय म्हणणार आपण? सेंट्रिफ्युगल फोर्स म्हणणार. सेंट्रिपिटल फोर्स कुठे अट्रॅक्टेड असतो? सेंटरकडे. जसं अर्थ आहे, अर्थला कोण सेंटरकडे अट्रॅक्ट करतोय? सन. सन आहे ना मध्ये, सोलार सिस्टीममध्ये मध्ये काय सन आहे. सन काय करतोय? सगळ्या प्लॅनेट्सला आपल्याकडे अट्रॅक्ट करतोय, म्हणजे सेंटरकडे अट्रॅक्ट करतोय. सेंटरला कोण आहे? सन आहे. सन कोणाला अट्रॅक्ट करतोय? प्लॅनेट्सला अट्रॅक्ट करतोय, बरोबर. म्हणजे हा काय झाला? सेंट्रिपिटल फोर्स झाला. सेंट्रिफ्युगल फोर्स कधी लागतो? ज्यावेळी आपण सपोज बस आहे, बसमधून आपण टर्न घेतोय, ज्या डिरेक्शनला टर्न घेतला जातो त्याच्या कुठे कुठल्या डिरेक्शनला जातो आपण? अपोजिट डिरेक्शनला जातो ना, तर तो काय होतो मग? Centrifugal force. ठीक आहे. जर बसमध्ये आपण असा टर्न घेतोय तर ह्या टर्नला काय होतात? आतमधले पॅसेंजर्स कुठं हे होतात? बाहेर अपोजिट डिरेक्शनला असे हे होतात ना, फोर्स लागतो अपोजिट डिरेक्शनला. सेंटर तर इकडे, बरोबर, म्हणजे सेंटरपासून अवे, मग काय झाला तो? सेंट्रीफ्युगल फोर्स झाला. हा काय झाला? Centripetal force. Centripetal force म्हणजे काय? Directed towards the center, along the radius and towards the center. ठीक आहे. याला काय म्हणणार आपण? सेंट्रिपिटल फोर्स म्हणणार. सेंट्रीफ्युगल फोर्स म्हणजे काय?
Away from the center. जो कसा लागतो? अवे फ्रॉम the centre लागतो, तो काय होतो? सेंट्रीफ्युगल फोर्स होतो. दोघांचेही फॉर्म्युले, फॉर्म्युला लक्षात राहिला आता तर ठीक, नसेल लक्षात राहत नंतर लर्न करू. ठीक आहे. तर सेंट्रिपिटल फोर्सचा जो फॉर्म्युला आहे, हा नंतर लर्न करू. सेंट्रिपिटल फोर्सचा जो फॉर्म्युला आहे तो आहे M V square upon R. काय फॉर्म्युला आहे? M V square upon R. आणि सेंट्रिफ्युगल फोर्स जो आहे तो त्याच्या उलटा लागतो, म्हणून सेंट्रिफ्युगलचा फोर्स फोर्सचा फॉर्म्युला आहे minus M V square upon R. समजलं हे काय फॉर्म्युला आहे? M V square upon R. दुसऱ्याचा काय? Minus M V square upon R. समजलंय नक्की? काय डाऊट याच्यात? नक्की समजलंय? सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे कोणता फोर्स? जो टुवर्ड्स the centre लागतो तो centripetal force, away from the center लागत असेल तर सेंट्रिफ्युगल फोर्स. ठीक आहे. मग ग्रॅव्हिटी सांगा बरं, ग्रॅव्हिटेशन कोणता फोर्स असेल? सेंट्रिपिटल फोर्स असेल ना, तो आपल्याला कुठं ओढतो? सेंटरकडे ओढतो. अर्थच्या सेंटरकडे ओढला जातो ना आपण, जसं अर्थ हा सनकडे ओढला जातो, सेंटरकडे ओढला जातोय ना, म्हणजे हा काय झाला? सेंट्रिपिटल फोर्स झाला. ग्रॅव्हिटेशन हा सुद्धा काय आहे? सेंट्रिपिटल फोर्स आहे, सेंट्रिफ्युगल फोर्स आहे. हे एक्झाम्पल लक्षात ठेवायचं. समजले? समजले? ठीक आहे. या पुढच्या पेजला या. पुढे काय? पुढे काय? सेंट्रिपिटल आणि सेंट्रिफ्युगल फोर्सची डेफिनेशन आहे. ठीक आहे. पेज नंबर टू वर जिथं सेंट्रिपिटल फोर्स हा डार्क मध्ये, बोल्ड मध्ये दिसतोय, त्याच्यावरती त्याची डेफिनेशन आहे पहा. A force act acting on any object moving along a circle and it is directed towards the center. दिसली का? तर ती अंडरलाईन करून घ्या. सेंट्रिपिटल फोर्सची डेफिनेशन सापडली पेज नंबर टू वर, जिथं सेंट्रिपिटल फोर्स लिहिलंय त्याच्या दोन वाक्यावरती आहे. The force which is directed along the radius and directed towards the center is called as centripetal force. ठीक आहे, झालं. नेक्स्ट काय आहे? Kepler's law. काय नेक्स्ट? Kepler's law. ठीक आहे. आता न्यूटन पेक्षा पण पहिले ग्रॅव्हिटी विषयी कोण बोलला असेल? न्यूटन पेक्षा पण पहिलं ग्रॅव्हिटी विषयी कोण बोलला असेल तर तो कोण होता? केपलर. तर केपलरने काय दिलं बरं? केपलरने काही लॉज दिले जे त्यांनी फक्त उघड्या डोळ्यांनी पाहिले होते. कसे पाहिले होते? कसे पाहिले होते? त्याला म्हणायचं इंग्लिशमध्ये नेकेड I. कसं? नेकेड I. म्हणजे त्यांनी फक्त ऑब्झर्वेशन करून सांगितलं. त्यांनी ना टेलिस्कोप वापरला ना मोठे मोठे इक्विपमेंट वापरले. जसं न्यूटनने न्यूटनने काय केलं? गॅलिलिओने टेलिस्कोप बनवला होता. टेलिस्कोप कुणी बनवला? गॅलिलिओने बनवला. तर गॅलिलिओच्या इन्व्हेन्शनच्या आधी केपलरने फक्त आकाशाकडे बघून सांगितले होते हे लॉज. किती लॉज? तीन लॉज सांगितले. किती लॉज सांगितले? तीन लॉज सांगितले. ठीक आहे. केपलरने कसे सांगितले होते लॉज? विदाउट एनी इक्विपमेंट, कुठलाही इक्विपमेंट न वापरता त्याने फक्त आकाशाकडे बघून हे लॉज सांगितले होते, फक्त ऑब्झर्वेशन करून हे लॉज सांगितले होते. ठीक आहे. तर केपलरचे किती लॉज आहेत आता? ते तीन लॉज आहेत. केपलरचा फर्स्ट लॉ पहा. काय केपलरचा फर्स्ट लॉ?
The sun at one of the foci.
ठीक आहे. काय आहे first law? The orbit of any planet
Of planet is an ellipse.
is an ellipse. Ellipse म्हणजे इलिप्स म्हणजे नाही, इलिप्स म्हणजे काय? Sun at one of the
Foci.
foci. ठीक आहे. तर इलिप्स म्हणजे काय असतो? अंडाकृती. कसा? अंडाकृती. आपण आतापर्यंत काय समजत आलो की ऑर्बिट कसं असतं? सर्क्युलर. असं समजत आलो ना? ऑर्बिट कसं असतं?
Circular.
Circular. But actually हे ऑर्बिट सर्क्युलर नाही, ऑर्बिट कसं आहे? इलिप्स. इलिप्स म्हणजे कसं? एग लाईक, ओव्हल. ठीक आहे, बरोबर. हे काय होतं? इलिप्स होतो. मग इलिप्सचे दोन फोकाय असतात. किती फोकाय? दोन फोकाय. थांबा, एक हे पाहू आपण. हा हा काय इलिप्स आहे. ठीक आहे. तर हम्म इलिप्सचे काय आहे? दोन फोकाय. काय ते? दोन फोकाय. आणि त्या दोन फोकायला आपण काय बांधलाय? थ्रेड बांधलाय. त्या थ्रेड थ्रेडला एक पेन लावला आणि त्या पेन पासून काय ड्रॉ केलाय? इलिप्स ड्रॉ केला. तर जसं सर्कलला एकच सेंटर असतो, तसे इलिप्सला काय असतात? दोन फोकाय असतात. ठीक आहे. त्या दोन फोकायचा यूज करून काय ड्रॉ केलाय? इलिप्स ड्रॉ केलाय. हा, सेंटर समजायचे. समजलं का? हा काय आहे? इलिप्स आहे. ज्या इलिप्सला किती फोकाय आहे? दोन फोकाय. ठीक आहे. काय त्याला? दोन फोकाय. तर आता काय सांगितलंय मग लॉ? लॉ काय सांगितलंय? The orbit of a planet is an ellipse. Orbit कसं आहे प्लॅनेटचं? इलिप्स आहे. ठीक आहे. म्हणजे असं आहे विथ the सन. सन कुठे आहे? एका कुठल्या तरी फोकायला. ठीक आहे. मग इथे असेल किंवा इथे असेल, कुठे असू शकतो. दोन फोकाय ना इलिप्सला, बरोबर. त्याच्या कुठल्याही एका फोकायला काय असेल? सन असेल. ठीक आहे. समजला का पहिला लॉ? काय सांगितलं पहिला law? The orbit of a planet is an ellipse. प्लॅनेटचं orbit कसं असतं? इलिप्स. आणि सन कुठं असतो? एका कुठल्या तरी फोकायला. मग तो इथेही असेल किंवा इथेही असेल, दोघांपैकी एक आहे. दो, दोन्ही ठिकाणी असेल का? नाही, सन एकच आहे. सन एकाच ठिकाणी असेल कुठेतरी. ठीक आहे. समजलाय लॉ? फर्स्ट लॉ काय सांगतो? The orbit of a planet is an ellipse with the sun situated at one of the foci. Sun एका कुठल्या तरी फोकायला असेल. ठीक आहे. त्याला काय म्हटलं आपण? Kepler's first law. Next केपलरचं काय आता? Second law. ठीक आहे. वाचा सेकंड लॉ काय?
The line joining the
And the sun sweeps equal areas in equal interval of time.
The line joining the planet and the sun. Prajwal लक्ष दे, शॉर्ट बघायचे का परत? Sweeps equal areas in equal interval of time. ठीक आहे. The line joining the planet and the sun sweeps equal areas in equal interval of time. Sweeps म्हणजे काय रे? स्वीपिंग करणं म्हणजे काय? स्वीपिंग, स्वीपिंग, स्वीप म्हणजे काय? हा, साफ करणं, स्वीपिंग झाडून घेणं. स्वीपिंग is झाडून घेणं. स्वाईप वेगळं, स्वाईप म्हणजे कार्ड स्वाईप केलं ते स्वाईप. स्वीपिंग म्हणजे काय? झाडून घेणं. ठीक आहे, बरोबर. मग आता इथं झाडूचा काय संबंध नाहीये. ठीक आहे, पा तर काय समजेल का त्याला तसं म्हटलंय. ठीक आहे. The line joining the planet and the sun. Planet आणि सनला एक लाईन जॉईन करते. काय म्हटलं? प्लॅनेट आणि सनला एक लाईन जॉईन करते. ठीक आहे. मग आता आताच फर्स्ट लॉ मध्ये पाहिलं काय, ऑर्बिट कसं आहे? इलिप्टिकल, इलिप्स म्हणायचं त्याला. काय कसं आहे? इलिप्स. ठीक आहे. सन कुठे आहे? एका कुठला तरी फोकायला. ठीक आहे. इथं काय आहे? सन आहे. आणि एका ठिकाणी कुठेतरी काय आहे? प्लॅनेट आहे. ठीक आहे. आता सपोज इथं काहीतरी प्लॅनेट. ठीक आहे. तर यांना दोघांना एक लाईनने जॉईन केलं आपण. काय केलं? एका लाईनने त्यांना जॉईन केलं. आता पुढे पहा, the line joining the planet and sun. Planet आणि सनला जॉईन करणारी line sweeps equal areas. Sweeps म्हणजे काय? ती अशी ज्यावेळी अशी पुढे जाते, ठीक आहे, जसं झाडून तुम्ही स्वीप करता, स्वीप करता म्हणजे काय? पुढे जाता ना, बरोबर, मागचा कचरा पुढे घेऊन जाता. तसं ही काय करणार आता? स्वीप करणार आहे. काय करणार आहे? स्वीप करणार आहे. ठीक आहे. काय? Equal areas. आता इथून इथपर्यंत स्वीप करत असताना सपोज ही लाईन इथे आली आणि आपण ऑब्झर्व केलं किती तासासाठी? ट्वेंटी फोर आवर्स साठी ऑब्झर्व केलं. ठीक आहे. मग यांनी इथं काहीतरी एरिया कव्हर केला, त्याला आपण ए वन म्हणूया. ठीक आहे. आणि मग झालं, आपण काय ऑब्झर्वेशन बंद केलं. थोड्या दिवसांनी परत आठवलं की अरे आपण काहीतरी ऑब्झर्व करत होतो. मग काय करणार? त्यावेळी जर सपोज प्लॅनेट इथे आलाय, त्यावेळी परत तुम्ही चोवीस तास ऑब्झर्व केलं. चोवीस तास ऑब्झर्व करून आता प्लॅनेट इथे आला आणि इथे काहीतरी त्यांनी एरिया स्वीप केला. ठीक आहे, एरिया काय केला त्यांनी? स्वीप केला. मग केपलरने काय ऑब्झर्व केलं? केपलरने काय ऑब्झर्व केलं? जर टाइम सेम असेल, जर मी चोवीस तासासाठी ऑब्झर्व केलं तर इथला एरिया आणि इथला एरिया काय येतो? सेम येतो. मग चोवीस तास ऑब्झर्व केला तर इथे जो हे बनतो, इथे जो ट्रायंगल बनतो, त्या ट्रायंगलचा एरिया काय असणार? सेम असणार. म्हणजे नेक्स्ट चोवीस तास ऑब्झर्व करू आपण. सपोज इथे परत चोवीस तास ऑब्झर्व केलं, चोवीस तासासाठी इथे एरिया काय झाला आता? Suppose A three. Time काय होता? Twenty four hours. जर टाइम सेम असेल तर हा जो एरिया स्वीप केलेला आहे तो काय असेल? सेम. म्हणजे जर टाइम सेम असेल, if time काय सेम, तर एरिया पण काय येईल? सेम. ठीक आहे. आता परत लॉचा काय तो? The line joining the planet and the sun sweeps equal areas in equal interval of time. Sweep म्हणजे कव्हर करणं किंवा स्वीप म्हणजे झाडून घेणं पुढे. ठीक आहे. तर काय झालं? The line joining the planet and the sun sweeps equal areas. कधी इक्वल एरिया कव्हर करेल तो? ज्यावेळी टाइम काय असेल? इक्वल असेल तेव्हा. समजलंय हे? ज्यावेळी टाइम इक्वल असेल त्यावेळी तो काय करेल? इक्वल एरियाज कव्हर करेल. समजलंय? सेकंड लॉ समजलाय? काय वाचा परत, काय वाचा?
And the sun equal
and the sun, मोठ्याने वाचा. The line joining the planet and the sun sweeps equal areas in equal interval of time. पहिला सांगा आता न पाहता.
of the
Sun at one of the foci. Sun कुठं असतो? एका कुठल्या तरी फोकायला. ठीक आहे. हा झाला फर्स्ट लॉ, हा झाला सेकंड लॉ. आता थर्ड लॉ पहा, वाचा थर्ड लॉ.
The square of its period of the sun is directly proportional to the cube of the mean distance of planet from the sun.
अरे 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 परत परत
The square of revolution is around around the sun is directly proportional to the cube of the mean distance of planet
जाऊ दे, काहीच नाही कळलं मला.
of the mean distance of planet from the sun.
Ma'am,
Revolution around the sun राहिलं.
ठीक आहे, ठीक आहे, रेव्होल्युशन बरं ठीक आहे, अराउंड the सन तुमच्यासाठी. आता रेव्होल्युशन कोणाभोवती करतो? सनभोवतीच ना, जाऊ द्या. ठीक आहे, तर थर्डला काय सांगतो वाचा परत.
Of its period of revolution around the sun is directly proportional to the cube of the mean distance of the planets from the sun.
हम्म म्हणजे
एखाद्या प्लॅनेटचं रिव्हॉल्युशन अराउंड the सन, त्याचा जो स्क्वेअर आहे तो डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे
कोणाचा स्क्वेअर?
तो टाइम नाही, तर जो जेवढा टाइम लागतो त्याला रिव्हॉल्युशनला त्याचा स्क्वेअर.
प्लॅनेटचा स्क्वेअर. हा, त्याचा स्क्वेअर हा कोणाला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे? डायरेक्ट प्रोपोर्शनॅलिटी म्हणजे काय रे?
एक क्वांटिटी
एक क्वांटिटी वाढली तर दुसरी पण वाढते, त्याला काय म्हणतो आपण? डायरेक्ट प्रोपोर्शनॅलिटी म्हणतो. ठीक आहे, आता पिरियड ऑफ रिव्होल्युशन, पहिलं पिरियड समजलं पाहिजे काय. ठीक आहे, पिरियड ऑफ रिव्होल्युशन. आता मला सांगा, अर्थला रोटेट करायला किती वेळ लागतो?
चोवीस तास.
चोवीस तास. रिव्हॉल्व करायला किती वेळ लागतो? Three sixty five days. मग पिरियड ऑफ रिव्होल्युशन काय असतो की एका पॉइंट पासून त्याच पॉइंटला यायला किती वेळ लागला, त्याला आपण काय म्हणतो? पिरियड ऑफ रेव्होल्युशन किंवा पिरियड ऑफ काय असेल तो. ठीक आहे, आता सपोज मिनिट हँड आहे, क्लॉक मधला मिनिट हँड आहे, क्लॉक बघा सगळ्यांनी, मिनिट हँड बघा. आता तो सपोज बाराला आलाय, ठीक आहे, बारा ते परत बारा यायला किती वेळ लागला रे त्याला?
एक तास.
एक तास. किती वेळ लागला? साठ सेकंद, म्हणजे एक मिनिट लागला, बरोबर. म्हणजे त्याचा पिरियड किती झाला? एक मिनिटाचा पिरियड झाला. आता सेकंड हँड बघा. ए थांबा, मी तुम्हाला काय सांगितलं होतं?
मिनिट हँड सांगितलं.
मिनिट हँड सांगितलं होतं. मिनिट हँडला एक मिनिट लागतो का एका ठिकाणावरून परत त्याच ठिकाणी यायला?
साठ मिनिट.
साठ मिनिटं लागतात, एक तास.
एक तास.
मिनिट हँडला त्याच ठिकाणावरून परत त्याच ठिकाणी यायला किती वेळ लागतो?
साठ मिनिट.
साठ मिनिटं. सेकंड हँडला किती वेळ लागतो?
साठ सेकंड.
साठ सेकंड. आणि आवर हँडला किती वेळ लागतो? चोवीस तास ना?
चोवीस तास.
चोवीस तास ना, बरोबर, चोवीस तास. अरे बाळांनो, आवर हँडला बारा पासून बाराला यायला किती वेळ लागतात? चोवीस तास, बारा तास लागतात.
बारा.
किती लागतात?
बारा.
बारा तास. तो झाला त्याचा काय पिरियड. काय झाला त्याचा तो Period?
Period.
Time period म्हणतात त्याला. काय म्हणतात? Time period. ठीक आहे, मग मला सांगा आता time period of rotation of earth किती आहे?
Twenty four hours.
अर्थच्या रोटेशनचा टाइम पिरियड किती आहे? Twenty four hours. किती आहे? Twenty four hours. रेव्होल्युशनचा time period किती आहे?
Three sixty five.
Three sixty five days. किती असतं ते?
Three sixty five days.
Three sixty five days. आणि वरती सहा तास. आणि वरती किती तास? सहा तास. आता हे सहा तास कधी ऍड होतात? ज्यावेळी लीप इयर होतो ना त्यावेळी ऍड होतात. कसे ऍड होतात? ज्यावेळी हे पहा पहा पहिल्या वर्षी थ्री सिक्स्टी फाय डेज झाले आणि वरती किती तास झाले?
सिक्स आवर्स झाले. ठीक आहे. दुसऱ्या वर्षी पण सेम झालं. दुसऱ्या वर्षी अजून सहा तास काय झाले? ऍड झाले. त्याच्या तिसऱ्या वर्षी पण तेच झालं, अजून सहा तास काय झाले? ऍड झाले. आणि चौथ्या वर्षी किती ऍड झालं? अजून सहा तास ऍड झाले. ठीक आहे. म्हणून अख्खा एक दिवस कुठे येतो? लीप इयरमध्ये येतो. बरोबर. हे किती झाले? सहा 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 सहा, किती तास झाले? चोवीस तास. चोवीस तास म्हणजे एक दिवस. म्हणून लीप इयरला एक दिवस काय होतो? ऍड होतो. ठीक आहे. का? कारण प्रत्येक प्रत्येक रेव्होल्युशनला काय होतं? थ्री सिक्स्टी फाय डेजच फक्त जात नाहीत. किती दिवस जातात? थ्री सिक्स्टी फाय डेज आणि वरती सहा तास जातात. तर ते सहा तास ऍड होऊन होऊन जे चौथं वर्ष असतो त्या चौथ्या वर्षात किती दिवस होतो तो? एक दिवस होतो. समजलं हे? समजलंय? ठीक. तर टाइम पिरियड समजलंय. टाइम पिरियड म्हणजे काय? एका रोटेशनसाठी त्याच ठिकाणावरून त्याच ठिकाणी यायला किती वेळ लागला, याला काय म्हणलं आपण? टाइम पिरियड म्हणलं. टाइम पिरियड समजलंय? काय समजलंय टाइम पिरियड?
एका पॉइंटपासून त्याच पॉइंटला यायला.
किती वेळ लागला एका पॉइंटपासून त्याच पॉइंटला यायला किती वेळ लागला, त्याला काय म्हणतो आपण? टाइम पिरियड म्हणतो. समजलंय? तर आता वाचा परत. काय सांगितलंय? The square of its period of revolution. Period of revolution, पण फक्त पिरियड ऑफ रेव्होल्युशन का नाही? त्याचा काय त्याचा काय त्याचा काय स्क्वेअर, म्हणजे square of its period of rotation. झालं, अर्ध वाक्य संपलं. काय आहे पुढे? Is directly proportional. Directly proportional म्हणजे काय? ही sign directly proportional to the cube of the mean distance of the planet. ठीक आहे. मीन डिस्टन्सला सपोज आपण म्हटलं आर, त्याचा काय घ्यायचा? क्यूब. त्याचा काय घ्यायचा? क्यूब. ठीक आहे. आता परत वाचा. आता झालं मॅथमॅटिकल स्टेटमेंट झालंय तुमचं इथं. ठीक आहे. परत वाचा. काय? The square of its period of revolution around the sun. घेतलं का स्क्वेअर? घेतलं. Is directly proportional. Directly proportional म्हणजे काय रे? एक क्वांटिटी वाढली दुसरी पण वाढते. आता ह्याच्यावरून कसं पाहायचं? आता सनच्या सगळ्यात जवळ कोण आहे? नेपच्यून जवळ आहे. कोण जवळ आहे? अर्थ जवळ आहे. कोण जवळ आहे? अरे लाज वाटू द्या, अर्थ म्हणताय परत. कोण जवळ आहे? कोण जवळ आहे? कोण जवळ आहे? ज्युपिटर जवळ आहे. बरोबर आहे, ज्युपिटर जवळ आहे. कोण जवळ आहे? अरे मर्क्युरी जवळ आहे. अरे कोण जवळ आहे? कोण दिसतंय इथं? मर्क्युरी जवळ दिसतेत ना.
हा, सनच्या इथं कोण जवळ दिसतंय? मर्क्युरी. मर्क्युरी नंतर पहा कोण आहे? दिसतच नाही. मर्क्युरी नंतर कोण आहे? व्हीनस. व्हीनस नंतर कोण आहे? मार्स. मार्स म्हणजेच काय? मंगळ. त्याच्यानंतर कोण आहे? अर्थ. नक्की का? नक्की का? बघा बरं,
Mercury, Venus, Earth, Mars.
तिसरा आहे.
बघा बरं काय सांगा.
तिसरं ते तिसरा होते.
तिसरा अर्थ आहे आणि मार्स काय असतो? चौथा. Third planet in the solar system काय असतो? अर्थ. अर्थ हा थर्ड प्लॅनेट आहे सोलार सिस्टीम मधला. आणि त्याच्यानंतर कोण येतं? त्याच्यानंतर मार्स. आणि मार्स नंतर काय येतो आता? बेल्ट. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर बेल्ट येतो ना, त्याच्यानंतर ज्युपिटर येतो, त्याच्यानंतर कोण? सॅटर्न. ठीक आहे, एवढे काय पाठ करायचे नाही, बट लक्षात पाहिजे सनच्या जवळ कोण आहे? मर्क्युरी. कोण आहे सनच्या जवळ? मर्क्युरी. आता मला सांगा, कोणाला अर्थच्या अराउंड रिव्हॉल्व करायला जास्त वेळ लागेल, मर्क्युरी, मार्स की अर्थ? मार्सला. का बरं? मार्स कसा आहे? लांब आहे. जितका प्लॅनेट लांब तितका त्याचा टाइम पिरियड काय असणार? जास्त, बरोबर ना? जितका प्लॅनेट लांब तितका त्याचा टाइम पिरियड काय? जास्त, बरोबर? जितका प्लॅनेट लांब म्हणजे जितका डिस्टन्स जास्त सनपासून, ठीक आहे, तितका टाइम पिरियड काय त्याचा जास्त. झाली का डायरेक्ट प्रोपोर्शनॅलिटी? झाली का? जितकं डिस्टन्स जास्त तितकं काय जास्त? टाइम पिरियड जास्त. ठीक आहे, झाली डायरेक्ट प्रोपोर्शनॅलिटी. नक्की समजलंय हे? समजलं का नक्की? काय समजलं याच्यात? वाचा परत.
Is directly proportional to the cube of the mean distance of the planet from the sun.
ठीक, तर याला आता T square is equal to K times R cube म्हणलं. हा के म्हणजे काय येतो? कॉन्स्टंट येतो. मग टी स्क्वेअर अपॉन हा आर क्यूब कुठे आता? इथे मल्टिप्लिकेशनला आहे, इकडे आल्यावर काय होईल? Division. Upon R cube is equal to काय येणार? के. तर हा झाला केपलर्स थर्ड लॉ. केपलरचे तीन लॉज आहेत. पहिला लॉ सांगा.
Is the sun at
With the sun one of sun at the one of the foci. ठीक आहे, यालाच यालाच म्हटलं तर लॉ ऑफ ऑर्बिट. काय म्हटलं तर? Law of orbit. Question असाही विचारला जाऊ शकतो, state Kepler's law of orbit. मग कोणता आहे तो लॉ? First law. कोणता आहे तो लॉ? First law. पुढे सेकंड लॉ पहा, काय आहे second law? The line joining the planet and the sun sweeps equal areas in equal interval of time. यालाच म्हटलं जातं लॉ ऑफ एरिया. काय म्हटलं जातं? Law of area. ठीक आहे, हा झाला सेकंड लॉ. ठीक आहे, आणि आता थर्ड लॉ. थर्ड लॉ काय आहे? The square of its period of revolution around the sun पुर्र, काहीच नाही कळलं. ठीक आहे, तर थर्ड लॉला म्हणतात लॉ ऑफ पिरियड. काय म्हणायचं? किंवा लॉ ऑफ टाइम पिरियड. समजलंय का तीन लॉ? केपलरचे लॉ समजले सगळ्यांना? केपलरचे लॉ इम्पॉर्टंट आहे बरं, समजलंय? ठीक आहे, लिहून घ्या.